नमस्कार, माझं नाव राजेंद्र संपतराव शितोळे, राहणार विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मी विट्यामधून शिवप्रताप ॲग्रोटेक या मॉलमधून सह्याद्री कंपनीचं मॅट खरेदी केलं होतं. माझ्याकडं मेंढा जातीची एक म्हैस होती आणि म्हैसाणा जातीची साधारण 1200 किलो वजनाची एक म्हैस होती. ह्या म्हैशी कोब्यावरती घसरून पडायच्या, त्यांच्या पायाला इजा व्हायची. त्याच्यामुळं मी मॅट इथून नेलं. इथं शिवप्रतापच्या लोकांनी मला कन्व्हिन्स करून मॅट दिलं. मात्र ते मॅट इतकं सुंदर मला लागलं की गेली 2 वर्ष झालं मी मॅट वापरतोय, कुठेही मॅट फाटलेलं नाही, तुटलेलं नाही. त्यांनी 1 वर्षाची गॅरंटी दिली होती, पण 2 वर्ष झालं मॅट हाय असं राहिलंय. अजून एक 5 वर्ष राहील असं मला वाटतंय, कारण माझी म्हैस 1200 किलो वजनाची आहे. म्हैस साधारण 600-700 किलो वजनाची असते, मात्र माझी 1200 किलोची म्हैस असताना सुद्धा ते मॅट कुठं फाटलेलं नाही. हे सह्याद्री मॅटचं खास वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळं काय होतंय, जनावरं स्वच्छ राहते, जनावरं वारंवार धुवायला लागत नाही, मस्टर्डचा प्रॉब्लेम होत नाही, त्याच्यामुळं दूध उत्पादन चांगलं होतंय, चांगलं वाढतंय. आणि मी या क्लिपच्या माध्यमातून तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो, तुम्ही हमखास मॅट वापरा आणि सह्याद्रीचंच वापरा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरं मॅट मी वापरलं होतं, 3 महिन्यामध्ये फाटून गेलं, मात्र सह्याद्रीचं मॅट 2 वर्ष झालं आहे असं आहे, अजून 5 वर्ष टिकल अशी मला खात्री आहे. त्याला कंपनीची गॅरंटी आहे, कुठेही कट झालेलं नाही. एक बबलमध्ये येते, एक लायनिंगमध्ये येते. लायनिंगचं मॅट चांगलं का, तर आपण धुतलेलं पाणी त्या लाईनमधनं खालनं पास होतंय, मातीवरती बबल चालते आणि कोब्यावरती तुम्ही लायनिंगचं बॅट नक्की वापरावं, तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट दिसेल आणि गादीसारखी आपली म्हैस गाई त्या ठिकाणी बसेल, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. आणि सर्वांनी मॅट खरेदी करावं असं या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.